नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बामनोली गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर पा प्रादेशिक पर्यटन स्थळामध्ये समावेश केला. माजी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी बामनोली गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरच्या प्रादेशिक पर्यटन स्थळांमध्ये समावेश केला व प्रादेशिक पर्यटन विभागामधून मंदिराच्या विकासासाठी दोन कोटी अडतीस लाख इतका निधी मंजूर करून दिल्याबद्दल त्यांचा ग्रामपंचायत बामनोली व श्री भैरवनाथ मंदिर ट्रस्टच्या संचालकांच्या वतीने पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजपा ज्येष्ठ नेते प्रकाश तात्या बिरजे, गावच्या सरपंच संगीताताई चिंचकर, उपसरपंच विष्णू लोटे, माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संतोष सरगर, ग्रामपंचायत सदस्य किरण भोसले, ग्रामपंचायत सदस्य अर्चना पाटील, गीता पाटील, सुनील पाटील, उमेश वारंगल, श्री भैरवनाथ मंदिर ट्रस्टचे संचालक रमेश शंकर, रामशंकर, संदीप शंकर उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य किरण भोसले यांनी भैरवनाथ मंदिराच्या प्रादेशिक पर्यटन स्थळांमध्ये समावेश करण्यासाठी पाठपुरावा केल्यामुळे माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी किरण भोसले यांचा पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला.